श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीनं रेल्वेने प्रवास करून शिर्डी येथे श्री साईबाबांच्या समाधीच्या दर्शनाकरिता येणाऱ्या साईभक्तांना ई रेल्वे तिकीट आरक्षणाबरोबरच दर्शन पासेस आरक्षित करण्याची सुविधा इंटरनेटद्वारे संस्थांमार्फत उपलब्ध असलेल्या विविध सुविधा आणि मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे देण्यात येणाऱ्या विविध सुविधांचा शुभारंभ संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती रुबल अग्रवाल आणि विश्वस्त भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी टी सी एमचे उपाध्यक्ष Shri V Rajanna, I R C T सीचे जनरल मॅनेजर टी पद्ममोहन, उपजिल्हाधिकारी धनंजय निकम, मनोज घोडे पाटील, उप मुख्य कार्यकारी अधिकारी बाबासाहेब घोरपडे, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर आकाश किसवे, अशोक आवटी, माहिती आणि तंत्रज्ञान विभाग प्रमुख अनिल शिंदे तसेच सर्व विभागांचे प्रमुख आणि कर्मचारी उपस्थित होते. संस्थांच्या वतीनं रेल्वेने प्रवास करणाऱ्या साईभक्तांना ई रेल्वे तिकीट आरक्षण करतेवेळेस साईबाबांच्या दर्शनाचे पासेस आरक्षित करण्यासाठी सुविधा ई रेल्वे तिकीट बुकिंग वेबसाईटच्या माध्यमातून करण्यात आली आहे. I R C T C तसेच online dot Sai dot O R G dot in या वेबसाईटद्वारे ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे साईभक्तांच्या वेळेची बचत होऊन साईबाबांचे दर्शन सुलभतेने होणार आहे. सदरची सुविधा ही साईनगर शिर्डी, कोपरगाव, नगरसूल, मनमाड आणि नाशिक या स्टेशनचे रेल्वे तिकीट आरक्षित करणाऱ्या साईभक्तांसाठी उपलब्ध असणार आहे. I R C T सीच्या मार्फत सदरची सुविधा भाविकांना उपलब्ध करून देणारे साईबाबा संस्थान हे देशातील प्रथम देवस्थान ठरलं आहे. संस्थांच्या वेबसाईटद्वारे आरती आणि दर्शन पासप्रमाणे सत्यनारायण आणि अभिषेक पूजेचे तिकिटे आगाऊ आरक्षित करता येणार आहे. तसेच मोबाईल ॲपच्या माध्यमातून साईभक्तांना मोबाईलद्वारेही संस्थांमार्फत उपलब्ध सत्यनारायण आणि अभिषेक पूजा कुपन, दर्शन आणि आरती पासेस, आगाऊ रूम बुकिंग, देणगी आणि प्रकाशने आदी सुविधांचा लाभ घेता येणार असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी रुबल अग्रवाल यांनी सांगितलं.
आज प्रजासत्ताक दिवस निमित्त आम्ही संस्थांमार्फत आपले साई भक्तांना सुविधा उपलब्ध करण्यासाठी खास करून रेल्वेमधून जो प्रवास करणारे साई भक्तांना साईबाबांचे दर्शन तिकीटची बुकिंग, जो आपले व्ही I P passes आहे त्याची बुकिंग ते ज्यावेळेला जे तिकीट बुक करणार आहे I R C T सीची वेबसाईटवर, त्याच दिवशी त्याच्यासोबतच ते साईबाबांचे दर्शन पासेसची बुकिंग पण I R C T सीची वेबसाईटवर करू शकते. अशी सुविधाचं लॉन्च आज आम्ही केलेलं आहे. आमचे या सुविधा उपलब्ध करणारी जो एजन्सी आहे टी सी एस, त्यांचे प्रतिनिधी, I R C T सीचे जनरल मॅनेजर ते सगळे आज शिर्डीमध्ये आले होते और आम्ही त्यांच्या उपस्थितीत ते लॉन्च केलेलं आहे. सर्व रेल्वे प्रवासींना ज्या जो इथे येणार आहे शिर्डीला, त्यामध्ये पाच रेल्वे स्टेशनचे तिकीट ज्यांनी काढले त्यामध्ये मुख्यतः शिर्डी, नगरसोल, मनमाड, कोपरगाव, नाशिक या पाच ठिकाणी जे अगर तिकीट त्यांनी काढले तर त्यांना ते दर्शन पास बुकिंगची फॅसिलिटी आता ऑनलाईन भेटणार आहे. या आम्ही एक ॲडिशनल फॅसिलिटी उपलब्ध करून देणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपले भाविक हे जो बुकिंग आहे ते बुकिंग आमचे मोबाईल ॲप जो आज आम्ही लॉन्च केलेला आहे त्याच्यामार्फत पण ते तिकीट बुकिंग करू शकतात. लेकिन हे ॲप प्ले स्टोअरमध्ये फ्लॅश व्हायला आता दोन दिवस लागेल, तर दोन दिवस नंतर ते मोबाईल ॲपमार्फत पण ये दर्शन पासेसचे, आरती पासेसचे तिकीट बुक करू शकतात. और आमचे ऑनलाईन जो आमचा वेब पोर्टल आहे त्यामध्ये पण आम्ही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे, तिथून पण करू शकते. ते अगोदरच होता. आजपासून आमचे सत्यनारायणची पूजा, अभिषेक पूजा और पब्लिकेशनचे जो मटेरियल आहे, न्यू इयरचे कॅलेंडर, न्यू इयरचे डायरीज, बाबांचे साई चरित्र, हे सगळे ऑनलाईन बुकिंग करण्याची, खरेदी करण्याची फॅसिलिटी आजपासून सुरू झालेली आहे.
यावेळी संस्थानचे विश्वस्त भाऊसाहेब वाकचौरे, I R C T सीचे जनरल मॅनेजर पद्मवन आदींची भाषणे झाली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि आभार उपजिल्हाधिकारी मनोज घोडे पाटील यांनी केलं. प्रतिनिधी सचिन बनसोडेसह जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.